काय करते Jayashri?
काय डोकं विचारायला लागले दाजी.
उरक की लवकर, रेशन आणायला जायचं आपल्याला.
हा,
रेशन आणायला जायचं नाही काय?
रेशन आणायला जायचे.
मग
मला यायचं का?
तुला नाही ते अजून दुकान गेलं नाही काय तुझं म्हणा?
अहो, काय करावं, घसा बसलाय, कप झाली तर.
तुला सांगत असतो खात जाऊ नको, टरबूज खाऊ नको, आईस्क्रीम खाऊ नको, काय बी खायची सवय लागली आपली, त्यामुळे बसलं दुकान आलंय, झालं कप सर्दी.
कपच झाले तर लय कप झाले तो.
बरोबर रेशन आणायला जायचं, परत ते रेशन दुकानदार बंद करून जाईन.
हा,
दुकानदार बंद करून जाईन ना रेशन परत.
लय ऊन लागले वय आज बी तुम्ही लग्नाला लावलं मला.
लग्नाला गेली ना आज?
ऊन लागले की मरणाचं तिथं.
उन्हात जायचं नसतंय, जरा थांबायचं असतं ते लग्नाच्या टायमाला.
तुम्ही कुठे न्यायला आधी येतो म्हणला तिथं.
मला बोललो काम होतं ना दुकानात, त्यामुळे मी आलो नाही.
ऊन लागलं लय, मला चलत यावं लागलं.
बरं उरक उरक, चल बरं रेशन आणू, दवाखान्यात जाऊन ये तसं चल.
कोणाच्या दवाखान्यात नेतो आता?
दवाखान्यात जाऊन तिथं आपण ह्याच्या खाजगीमध्ये फडके डॉक्टरच्या दवाखान्यात जाऊ.
कोणाच्या? गेला फडके डॉक्टर आता.
जायचं जा तपासू आता, दुसरा डॉक्टर नवीन आला आहे ना तिथे, नाही तर जामकावे डॉक्टर आहे.
हो.
दोन तीन डॉक्टर आहे तिथं, खोले आहे, जामकावळे आहे.
कशाला आवाज असं झाला, दुखणं झालं बाबा मला लई. आठ दहा दिवस झाला असं अडकून आलं त्याला.
बरोबर करू उरक चल.
अवघड झाले बाई दाजी.
चल जायचं आपल्याला, उरक बरं.
कपा झालेत लई.
कप झाली, सर्दी झाली, आईस्क्रीम खायचे, टरबूज खायचं, काय बी खायचं गार उन्हाचं, त्याच्यामुळे असले दुखणं येत असतात.
आता उद्या अष्टमी आहे.
हा उद्या अष्टमी, परत आता ह्याची टेंब्याची यात्रा आली.
जाऊ सकाळ सकाळ.
हां,
सकाळी जाऊन येऊ.
सकाळ सकाळ जाऊन येऊ टेंब्याला.
लवकर जावं लागतं, लय ऊन होते.
हां,
हो.
ऊन होतं आहे, उन्हाच्या आधी गेल्यावर बरं असतं आहे.
अहो ती उन्हात म्हणल्यावर नगच बाबा, आपल्याला लय तकलीफ व्हायला लागली.
सकाळी लवकर जायचं, सकाळी सहा साडेसहाला जायचं इथनं.
तुमचा जुना वाडा बघू जांबला जाऊन.
बघू तिथं आपलं जुना वाडा, आपण जांबावीला जामला राहत होतो ना आपण.
असलं तर घेऊन टाकू ती गाव वाडा.
जामला राहत होतो आपण पहिले, आमचे हे राहत होते आजोबा.
जाऊ आपण तिथे.
बघू आजोबाची शेती बघू, वाडा बघू जुना.
असलं तर घ्यायचं आहे मला
असलं तर बघू ना आपण विचारून ते त्यांना.
ते. विचारू.
आता बरेच वर्ष झालं ना आपण इकडं आलो त्याला, असलं तर विचारू आपण कोणाला तिथं.
घ्यायचं आहे मला ते.
उरक बरं, परत भाजीपाला बघावं लागेल, आणावं लागेल बाजारात आणायचं अजून येताना.
हे काय खोकला, सर्दी, कफ.
अहो लय डोकं दुखायले कप झाल्यामुळं.
त्याच्यामुळं
आवाजच येत नाही तोंडातून कसला. माता बहिणीनो, दाजी व्हिडिओ चालू करते सांगत नाही तर. माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार बरं का. माता बहिणीनो, भावा बहिणीला नमस्कार. बघा कसं नुसतं हे दुखत आहे, सगळं दुखायला लागले. आठ दहा दिवस झालं कप झाले, नुसतं त्रास व्हायला लागले.
चल बरं बरं चल, रेशन आणू, माळ आणायची जाताना परत आपल्याला अजून.
माळव आणू, कोथिंबीर काय कांद्याच्या पात
कोथिंबीर आणू, प मेथी, पालक काय आणू, भाजी आणू, परत रेशन घेऊन येऊ. परत टेंब्याला जायचं अजून यात्रामध्ये, सकाळी लवकर उठायचं आहे.
आणावं लागलं. नारळ आणावं लागलं.
नारळ, उदबत्ती, खडीसाखर सगळं सामान घेऊन यावं लागेल. उठ बरं लवकर.
आणलं का त्याच्यात उदाचा पुडा आणला का?
धूपचा पुडा आणलेला आहे, द्या अगरबत्ती आण आणला आणलाय.
आणला का आज? कपच कशाने झाला असतील माता बहिणीने, मला कप झाला.
सर्दीमुळे कफ होत असते ते. गार खायचं नाही, आईस्क्रीम खायची नाही, लस्सी खायची नाही.
तुम्ही कुलूप लावलं काय नाही?
नाही लावला अजून कुलूप.
मला खायला काहीतरी घ्या घरी दाजी आज.
चल घेऊ काहीतरी घेतलं खायला.
खाऊ वाटा नाही घरी काय, चवच नाही तोंडाला, लई दुखलं माझं या वीस दिवसात.
चल बरं काहीतरी घेऊ खायला बी तर.
सगळे हे सगळे.
रेशन कार्ड घ्यावं, पिशवी घ्यावं ती.
Ration card
ration card, पिशवी.
कुठे आहे रेशन कार्ड?
ते काय तिथं आतमध्ये
थांबा मी बघते.
तिथं बाहेर पिशवी ठेवली
आणि रेशन कार्ड या बरं इकडे बघू
आहे का त्यात रेशन कार्ड
आहे की रेशन कार्ड आहे.
आहे ना? हां, मग चला उठा, उरका लवकर.
हा का आमचं असलं कार्ड आहे रेशन.
हां, झालं का तुमचं उरकायचं सगळं?
बाबा पाणी पिऊ दे, ताणच लागायले.
काय करते? देवाला म्हणाली का देवाचा?
दिवा फॅनच्या हवेने लावतो.
काय चैनी लावता का? बरं बरं, लाव देवा लाव बरं तर.
हा
देवा लाव देवीचा. तर उरक,
अयो
जायचं आपल्या लवकर. उरक उरक उरक.
दुखायच लागले बाई आधी आंबाबाई. आई राजा उदे उदे सदानंदी जाऊ दे उदे, टेंब्या जाऊ दे उदे, रोजारी जाऊ दे, दुखणं राहू दे बाबा माझं. हा चला रेशन आणायचं पटकन.